तर हा आहे पुदिना आणि हे लिंबू आहेत. तर हे जे आहेत ना निंबू कट केले, त्याचं ज्यूस काढले ह्या डब्यामध्ये मी. तर दाखवते. ब बस बस बस. तर बघा, ही आहे निंबूचं पाणी, ह्या मिरच्या वगैरे आणि हे आपलं मिक्सर, ही डाळ आहे, त्याच्यामध्ये उडदाची डाळ आणि ते मेंदूवडे बनवण्यासाठी आता मी बारीक करणार आहे. हे आपला साबुदाणा, तर हा अर्धा किलो साबुदाणा आहे, तो भिजू घातला. आणि इकडे आहे मी भिजवलेली आपली ही मटकी जी मिसळ बनवायची आहे. आणि हे थोडंसं सामान याच्यात काय शेंगदाणे, कस्तुरी मेथी, हे तेल आहे, यात ते डाळली आहे, दही आहे आणि हे नारळ आहे. तर हे आहे सामान. तर हा आहे पुदिना आणि हे लिंबू आहेत. तर हे जे आहेत ना निंबू कट केले, त्याचं ज्यूस काढले ह्या डब्यामध्ये मी. तर दाखवते. ब बस बस बस. तर बघा, ही आहे निंबूचं पाणी, ह्या मिरच्या वगैरे आणि हे आपलं मिक्सर, ही डाळ आहे, त्याच्यामध्ये उडदाची डाळ आणि ते मेंदूवडे बनवण्यासाठी आता मी बारीक करणार आहे. हे आपला साबुदाणा, तर हा अर्धा किलो साबुदाणा आहे, तो भिजू घातला. आणि इकडे आहे मी भिजवलेली आपली ही मटकी जी मिसळ बनवायची आहे. आणि हे थोडंसं सामान याच्यात काय शेंगदाणे, कस्तुरी मेथी, हे तेल आहे, यात ते डाळली आहे, दही आहे आणि हे नारळ आहे. तर हे आहे सामान. अशा प्रकारचं सामान होत पेंडिंग होतं, राहिलं होतं माझं आणायचं. तर ते मला लेट लेट लक्षात आलं की हे सामान आणायचं आहे. तर मी दुकानात गेली, मोंटू आणि मी, आणि हे सामान आणलं. तर हे आणलं दोनशे वीस रुपयाचं सामान. त्यात दही आणलं, नारळ आलं, आपलं दाली आलं, काश्मीर लाल मिर्च पावडर आले, पाव किलो शेंगदाणे आणि अर्धा किलो तीळ आणि पा पाव अर्धा पाव मटकी असं हे आणि पुदिना, हे अशा काही चीजा मी आणल्यात. तर हे का आणल्यात माहिती का? पुदिना वगैरे ह्या इडलीसाठी तर अजिबात लागत नाही आहे. मटकी, पुदिना ह्या गोष्टी अजिबात लागत नाही, दही वगैरे. सॉरी, हां, काल आमचं एवढं म्हणजे स्टॉलवरती असं हे झाले ना, वादविवाद खूप झाले. करते मी मानसी पप्पांना बोलली का बघा कोणी कस्टमर आला तर थोडं त्यांना सांगा की पाच मिनिट थांबा, मी लगेच चपात्या बनवते घरी. तर मी घरी आली, पटापट आपल्या दहा बारा चपात्या बनवल्या. आणि मला असं मनामध्ये डाऊट्स यायचे काल दुपारच्या टायमाला की स्टॉलवरती बरोबर चाललं आहे का नाही चाललं वगैरे वगैरे, असे मनामध्ये शंका यायच्या. तर मी पटापट आवरलं आणि निघाली. निघाली तर पाहते ना तर तिथे ते चालूच, मानसीचे पप्पा एकटे आणि तो ती बाई आणि त्या बाईचा मुलगा. तर मानसीचे पप्पा तिकडे एकटेच होते. तर त्या बाईने काय केलं, मुलाला फोन लावला आणि बोलवलं आणि मानसीच्या पप्पासोबत वादविवाद सुरू केला ह्या लोकांनी काल दुपारी. तर मी जाऊन पाहते तर लांबूनच माझं लक्ष एकदम हे असतं, म्हणजे मी खूप जास्त लांब पाहते, मागे पुढे पाहत राहते मी. तर पाहते तर मानसीचे पप्पा एकटे आणि तो मुलगा, ती बाई आणि त्या मुलाचा मित्र, हे असे तीन जणं एका व्यक्तीशी बोलत आहे. तर तुम्ही खरंच विचार करा, एकटा माणूस आणि चार जणं जर त्याच्यासोबत बोलत असले किंवा दोन जणं बोलत असले तर तो कोणाला हँडल करेल? एक नॉर्मली विषय. तर ते पाहिलं आणि माझे पावलं ॲटोमॅटिकली स्पीड वाढायला लागली पावलांची. मी जाऊन पाहते तर मानसीचे पप्पा एकटे बोलत आहे आणि ते तीन तीन जणं बोलत आहे मानसीच्या पप्पाला, का तू दुकान का लावलं आणि आम्हाला प पर डेला शंभर रुपये दे, नाहीतर मी हे सामान फेकून देतो. हे असं कोण बोललं आहे? त्या बाईचा मुलगा बोलला आहे मानसीच्या पप्पांना. मला पण बोलला की तू उद्या लावून दाखव दुकान मला, मग मी सांगतो तुला, तुझे पूर्ण डबे मी फेकून देणार, असं तो बोलला. एकदम आरेतुरेची भाषा करून बोलला. तर मी त्याला सरळ बोलली वाद न घालता की तुला उद्या नको फेकू, तू आजच आणि आताच फेक. मी स्पष्ट स्पष्टपणे बोलली की उद्याची वाट नको बघू, तुला फेकायचं आहे ना तू आता जस्ट फेक, कारण ते काय कोणाच्या बापाची जागा नाही आहे. रोड सरकारी रोड आहे आणि सरकारी रोडवर कोणी पण जाणं येणं चालू असतं आणि फुटपाट आहे, फुटपाटवर कोण थांबेल, कोण जाईल, कोण दुकान लावेल किंवा कोण नाही, हे निर्णय बी एम सीचे राहतात. बी एम सीचे राहतं, कुठल्या लोकांना बसू द्यायचं वगैरे वगैरे, ते काय आयडिया नाही आहे, पण बी एम सीच्या ह्याच्यात असतं बसू देणं किंवा बसू देणं नाही. तर तो बोलला ही माझी जागा आहे, इथूनपासून तिथपर्यंत माझी जागा आहे आणि इथे लावायचं नाही आहे धंदा, कुठल्याच प्रकारचा लावायचं नाही. मी काय बोलली, ताई तुम्हाला नाश्ता करायचं नाश्ता करा, मी जेवण करेन. तर तिने पण नाश्ता बनवला नाही, मला पण नाश्ता बनवू दिला नाही आणि शेवटी गिऱ्हाईक ते असेच गेले दुसरीकडे. झालं, दुसऱ्या दिवशी म्हणलं ही बनवणार नाही आहे नाश्ता, कारण तिने केळी विकायला आणलेली. त्या अंदाजे मी स्वतः नाश्ता बनवला आज. तर आज मी नाश्ता बनवला, मी थोडंसं थोडंसंच बनवलं, कारण माझ्या मनामध्ये शंका होती त्यांच्याबद्दल, कारण ज्या लोकांची विचारसरणी एवढीशी असते ना, ते काय पण करत राहतात. तर मी बोलली तिने काल केलं नाही तर बहुतेक आज ती करेल किंवा नाही करेल. मी काय केलं, आपलं चार प्लेट इडल्या बनवल्या, जास्त नाही बनवल्या, तर चार प्लेट इडल्या बनवल्या आणि पाव किलो डाळीचे मी वडे बनवले, मेंदू वडे, आणि पाव किलो साबुदाणा बनवलेला.
आणि अर्ध्या नारळाची मी चटणी बनवली. न अर्ध्या नारळाची चटणी बनवली. थोडासा आपला एक वाटी डाळीचा मी सांबार बनवला. असं मी थोडं थोडंसं बनवलं आणि गेलं. जाऊन पाहते तर त्या बाईने पण ते दुकान लावलेलं. आणि कुठे जावं कुठे नाही जावं असं लोकांना होतं. आणि चाय मी लावलेला, ते दुकानदार कन्फ्यूज व्हायची. साबुदाणा खाल्ल्यानं कुणाकडे जावं, तुमच्याकडे जावं का यांच्याकडे जावं असे विचारायचे. आणि लोक त्यांना विचारायचे, हसायचे वगैरे वगैरे. आणि माझं मूड ना खरं सांगते थोडंसं झालं डिसमूड, पण मी विचार केला स्वतःला की माणसाची विचारसरणी जर चांगली असेल ना तो काही पण करतो. आणि विचारसरणी जर एवढीशी असली ना शून्य, तर तो काहीच करू शकत नाही. बस तेवढंच करतो, कोणाला परेशान करणं, कोणाला तंग करणं वगैरे वगैरे. असं काय घडलं तर खरं सांगते, आज जेवणाची एक प्लेटसुद्धा विकल्या गेली नाही. कारण काल ते जेवण बनवल्या, इसमें मूंग दाल नहीं है, इसमें मूंग दाल चाहिए, ये चपाती ऐसी चाहिए, वो चपाती वैसी चाहिए, और ये चावल रेशन का नहीं चाहिए, ये महंगा चावल चाहिए वगैरे वगैरे. तर माझा एक कस्टमर बोलला, उन्होंने अभी स्टार्ट किया तो ऐसा होता है, अभी जस्ट ये इतना सब नहीं कर पाएंगे, असं त्या कस्टमरने रिक्षातून उतरून स्पष्टपणे बोलला. आणि त्याने गाजरचा हलवा खाल्ला वगैरे, त्याला गोड लागला. तर मला बोलला की देखिए आप जो करे ना वो ठीक है, अच्छा बना रहा है, हमें अच्छा लगा, और हाँ थोड़ी थोड़ी पतली दाल है, कोई बात नहीं है, लेकिन ठीक है. मनामध्ये एवढं टेन्शन ना की वाद घालण्याचं कारण काय आहे. वाद घातल्यानं एकसुद्धा गिऱ्हाईक आलं नाही बघा. तिची विकणं झाले केली, पण माझं नाही, कारण माझं खूप मूड डिसमूड झालेलं. कारण गिऱ्हाईक यायचे आणि ते वाद चालू, चर्चा चर्चा चर्चा, ते गिऱ्हाईक बघायचे याचे वाद चालू आहे, गिऱ्हाईक निघून जायचे. असं असं वागले ना काल, त्याच्यामुळे माझं एक पण गिऱ्हाईक झालं नाही. काल दोन गिऱ्हाईक झाले आणि आज एकसुद्धा गिऱ्हाईक झालं नाही. माझं सगळं दुःख लय झालं की आपलं एवढं मेहनत केली आपण आणि विकल्या नाही गेलं. तर ते काय वेस्ट नाही गेलं, आम्ही सर्वांनी खाल्लं मिळून. पण एक मनामध्ये असते की आपण एवढी मेहनत करतो आणि त्या मेहनतीला लोक ना असं चकनाचूर करून टाकतात. त्यांना काय प वाटत नाही आहे की यांचं पण काही मन आहे काय. आणि खरं सांगते, माझ्यामध्ये असं वेगवेगळे विचार चालू राहतात, घड्याळीवाणी विचार फिरतात. मी म्हटलं चल जाऊ दे, हिने इडली मेदूवडा केला ना, आपण वेगळं करूया. तर आ मी वेगळं करण्याचा विचार केला आहे. आता वेगळं काय करायचं तर माहिती आहे का, माझा विचार चालू आहे म्हणून ते झटपट होतं, जास्त मेहनत नाही आहे, काही नाही. आणि आपल्याला जर येत असेल ना तर आपण कुठे हार मानायची नाही आहे. माझ्या मते बरं का, मी कुठे हार मानत नसते, प्रयत्न करते की ते झालं पाहिजे आणि होणारच स्वतःला, हरकत नाही आहे. आज नाही उद्या विकल्या जाईल, उद्या नाही परवा विकल्या जाईल, काही प्रॉब्लेम नाही. आपण स्वतः चेंजेस करू. एक लेडीज आली, ती बोलली तुम्ही दोघींनी पण सेम दुकान लावलं. ती पुढच्या पुढे बोलायला लागली. तर मी बोलली काल यांनी लावलं नाही ना, तर मला वाटलं हे आज पण लावतील नाही म्हणून मी बनवलं.
तर त्या बोलले, तुमचं कॉम्पिटिशन लागलं काय? तर मी बोलले, नाही ताई, कॉम्पिटिशन वगैरे नाही. कशाला कॉम्पिटिशन लावायचं? आणि जीवनामध्ये कॉम्पिटिशन महत्त्वाचं नाही आहे माझ्यासाठी बरं का. माझ्यासाठी कॉम्पिटिशन महत्त्वाचं नाही आहे. बाकी जगासाठी असेल ते असेल, पण माझ्यासाठी बिलकुल नाही आहे. तर त्या बोलल्या, थोडंसं तुम्ही कोणी चेंजेस करा. तर म्हटलं, ती नाही करणार तर मी स्वतः करेल, काय प्रॉब्लेम नाही आहे. तर दिवस कसा येईल देवास ठाऊक. आशा करते की चांगला जाओ, तिचा पण चांगला जाओ आणि मी महत्त्वाचं म्हणजे माझा पण चांगला जाओ. तिचा चांगला गेला तेव्हा ती माझा चांगला जाऊ देईल. तर असं झालं आहे वादविवाद वगैरे वगैरे, ते तुमच्यासोबत मी शेअर करणारच आहे. आणि त्यांनी माझा हा व्हिडिओ पाहिला तरी मला त्या गोष्टीची ना एवढीशीसुद्धा काहीही फरक पडणार नाही. हे पाहण्यासाठी तुम्ही असंच चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारा आशीर्वाद द्या.